बेपत्ता झाल्या किंवा मुली बेपत्ता झाल्या. आणि माहिती असेल की महाराष्ट्रामध्ये एकंदर ज्या काही महिला या 3 वर्षात बेपत्ता झाल्या त्यांचा आकडा हा 63,000 आहे. अत्याचाराचे 67,000 आणि बेपत्ता झाल्या नाही, 13 नाही, 64,000, 64,000 मुली महाराष्ट्राच्या आज बेपत्ता आहे. पोलीस स्टेशनला नोंद आहे, त्या कुठल्याही त्याचा पत्ता नाही. कुणी बेपत्ता असेल, कुणी अत्याचाराच्या वेळेस फसून नेले असतील, कुठे हत्या झाली का काही माहिती नाही. पण ही स्थिती या राज्यामध्ये महिलांची आहे. आणि म्हणून लाडली बहीण लाडली बहीण सांगायचं आणि महिलांना सन्मानानं जगता येत नाही अशी स्थिती करायची, हे काम भाजप आणि त्यांच्या मित्रांच्या सरकारने या राज्यामध्ये केलेले आहे. दुसरा वर्ग महत्वाचा आहे, शेतकरी. आज काय अवस्था आहे शेतकऱ्यांची? मध्यंतरी आम्ही चौकशी केली की महाराष्ट्रामध्ये किती शेतकऱ्यांनी आत्महत्या केल्या. आत्महत्या हा विषय महाराष्ट्राच्या शेतकऱ्यांच्या दृष्टीने अतिशय गंभीर झाला. आणि या भ्रष्ट सरकारच्या काळामध्ये 20,000 शेतकऱ्यांनी आत्महत्या केली महाराष्ट्रात केली. माहिती मिळाली कुठे कुठे केली, याच्यात यवतमाळ जिल्हा हा सगळ्यात अग्रभागी. एक दिवशी यवतमाळची माहिती मला आली, म्हणजे एका शेतकऱ्यांनी आत्महत्या केली. मी ठरवलं का आत्महत्या केली हे समजून घ्यायचं, त्याच्या घरच्या जाऊन भेटायचं. दिल्लीवरनं नागपूरला गेलो, नागपूरवरनं यवतमाळला गेलो, ज्याच्या घरात आत्महत्या होती त्यांच्या घरच्यांना भेटलं. करता पोलीस होता, त्या करत्या गृहस्थांना आत्महत्या केली. त्याची पत्नी, लग्न ठरलेली मुलगी आणि 11वी शिकत असलेला मुलगा हा त्यांचा प्रपंच होता. मी त्यांच्या घरी गेलो, त्या माऊलीला विचारलं, तुझ्या बालकाने आत्महत्या का केली? तिला तिचं रडूच आवडेना, जसा जसा रडत होती. मी समजूत घातली आणि तिला सांगितलं की तुझ्यासारखी अशी स्थिती अन्य भगिनींची होऊ नये त्यासाठी काही उपाययोजना करावं लागेल, ते सरकारपर्यंत पोहोचावं यासाठी तुझी माहिती मला उपयोगी पडेल. ती भगिनी तिने डोळे पुसले आणि सांगायला सुरुवात केली. विचारलं का आत्महत्या केली? त्यांनी सांगितलं, माझा नवरा शेती करत, आमच्याकडे कापसाचं आणि सोयाबीनचं पीक हे महत्वाचं पीक. 6 एकरामध्ये कापूस केला, 4 एकरामध्ये सोयाबीन केलं, त्यासाठी लागणाऱ्या बी बियाणं, औषधं, खतं ही खरेदी करण्यासाठी सोसायटीचे पैसे कर्ज काढलं.
पीक सोन्यासारखं आलं, दुर्दैवानं अतिवृष्टी झाली आणि सोन्यासारखं पीक नष्ट झालं, उद्ध्वस्त झालं. पीक उद्ध्वस्त झालं, पण सोसायटीचे पैसे उद्ध्वस्त झाले नाही, ते त्याच्या डोसक्यावर थकबाकी होऊन झाले. नवऱ्याने दुसऱ्या वर्षी पुन्हा ठरवलं, जिद्दीने पुन्हा पीक घ्यायचं आणि त्यांनी फक्त कापसाचं पीक हे घ्यायचं ठरवलं. पैसे नव्हते, थकबाकीदार झाला, सोसायटी मदत करत होती. सावकाराकडे गेला, त्याच्याकडून कर्ज घेतलं आणि 18% व्याजाने कर्ज घेतलं, पीक लावलं. दुर्दैवाने लाल्या नावाचा एक रोग असतो, तो कापसावर पडला. दुसऱ्या वर्षीचं पीक तेही नष्ट झालं. पुन्हा एकदा ओझं कर्जाचं डोक्यावर आलं. नंतरचं ओझं सावकाराचं. 2-3 वर्ष असंच गेली. आणि त्या माऊलीने सांगितलं, बँकेची सोसायटीची नोटीस होती, त्याची काही चिंता नव्हती, पण सावकार काय गप्प बसून देणार. एक दिवशी तो घरी आला आणि पैसे मागू लागला आणि नाही दिले, देण्याची हरकत नव्हती. घराची भांडी कुणी बाहेर काढली, घराच्या अब्रूचा पंचनामा झाला. माझ्या नवऱ्याला हे पाहवलं. त्यांनी दुसऱ्या दिवशी बाजारात गेला, इंजिनच्या विषाची बाटली घेतली, घसा घसा खाल्ला आणि ती देऊन टाकली. कशामुळे घडले? हाताचं पीक गेलं, त्या पिकावरचं कर्ज ते फेडता आलं नाही, त्यासाठी सक्तीची वसुली आली. लोकांच्या समोर मी कर्ज बाजारी आहे, मी थकबाकीदार आहे, मी घेतलेले पैसे देऊ शकत नाही, माझ्या सक्ती आहे, हे गेलं. आणि त्यामुळं त्याची प्रतिष्ठा राहिली नाही, गावात किंमत राहिली नाही, नातेवाईकांच्यात किंमत राहिली नाही, म्हणून त्यांनी ती आत्महत्या केली. आज ही अवस्था शेतकऱ्यांची आणि अशी अवस्था असताना कुठल्या शेतकऱ्यांच्या संकटातून बाहेर काढायला जबाबदारी सत्ता ज्यांच्या हातात आहे त्यांना सोडता येते. गेल्या एका 2 महिन्यामध्ये या देशामध्ये 18 उद्योजक आहेत आणि त्या 18 उद्योजकांच्याकडे 16,000 कोटीचं कर्ज थकलेलं होतं. मोदी साहेबांना दया आली आणि त्यांनी निर्णय घेतला की ही 16,000 कोटीची थकीत रक्कम उद्योजकांची माफ करून टाक. उद्योजकांना माफी, आणि शेतकऱ्याच्या घरची भांडी कोणी बाहेर करून त्याच्या आवडीचा पंचनामा करायचा. ही नीती या सरकारची. आणि म्हणून शेतकऱ्यांच्याकडे या दृष्टीनं जे कुणी बघतात त्यांच्या हातात आम्ही सत्ता देणार नाही. हा निकाल उद्याच्या 20 तारखेला आम्हाला घ्यावा लागेल. आज त्याची चिंता करू नका. तिसरा एक वर्ग आहे तरुणांचा. कॉलेजेस वाढली, शैक्षणिक सुविधा झाल्या, इथं उत्तम कॉलेज आहे, आजूबाजूच्या प्रत्येक गावात कॉलेज आहे. विजय कोलत्यांनी शेजारी जेजुरीला कॉलेज काढलं, अनेक ठिकाणी कॉलेजेस निघाली, मुलं शिकली, याचा आनंद तुम्हाला आहे. म्हणजे पदवीधर नाही, नोकरी कुठे? काही ठराविक लोकांना नोकऱ्या मिळतात, काही थोडी छोटी मोठी उद्योग आपण काढले त्याचा थोडा फायदा होतो, पण 25% सुद्धा मुलांना या नोकऱ्या मिळत नाही. आणि त्याचा परिणाम आज ही तरुण पिढी कुठेही हिंडतात, नोकरीसाठी वर्णन फिरतात, अनेक ठिकाणी अर्ज करतात, त्यांच्या फायद्यात काही फरक नाही. कधी तर हा तरुण निराश होतो आणि निराश झालेला तरुण फार वर्ष निराशा त्याच्या पदवी राहिली तर तो कोणत्याही टोकाला जाऊ शकतो. आज या तरुणांची शक्ती ही नवलाई हिची उपयुक्तता अवसर करायची असेल तर यांच्या हाताला काम द्यायला पाहिजे. आणि आजचे राज्यकर्त्याच्या दृष्टीनं ठोस पावलं टाकत असतील तर त्यांना सत्तेवर असण्याचा अधिकार नाही. हा निर्णय आपण सगळ्यांनी घेतला पाहिजे. पण त्यासाठी काय करायचं? त्यासाठी एकच करावं लागेल की इथं उद्योगधंदे कसे वाढतायत, पण आजचे राज्यकर्त्याच्या दृष्टीनं पावलं टाकत नाही. थोडे निकाल आपण घेतले, थोडी संधी दिली तरी चित्र बदलतं. मला आठवतंय की या पुणे जिल्ह्यामध्ये एक काळ असा होता की पुणे हे विद्याचं बाहेर गेलं, उद्योगधंदे नव्हते फारसे. यशवंतराव चव्हाण मुख्यमंत्री होते, त्यांनी निकाल घेतला की विद्येचं बाहेर आनंद आहे, पण हे उद्योगाचंही बाहेर झालं पाहिजे. त्यासाठी त्यांनी MIDC काढली पुण्यामध्ये आणि MIDC त्या ठिकाणी काढून चव्हाण साहेबांनी विचार केला की इथं उद्योग आणायचे. चव्हाण साहेबांना कळलं की टाटा, JRD Tata जमशेदपूरला मोटार कार बनवायचा कारखाना काढणार आहे. चव्हाण साहेबांनी त्यांना बोलवलं टाटांना आणि त्यांनी सांगितलं की तुम्ही महाराष्ट्रातल्या महाराष्ट्रामध्ये मी तुम्हाला जमीन देतो, तुम्ही तुमचा कारखाना महाराष्ट्रात करा. आणि त्यांना जमीन दिली.
टाटा इफकोचा कारखाना महाराष्ट्रामध्ये आला. हजारो ट्रक, हजारो गाड्या आज त्या ठिकाणी तयार होतात. हजारो तरुणांना काम मिळालं. नुसतं टेल्कोचा कारखाना आहे, तिथं बजाजचा कारखाना निघाला, बजाज टेल्कोचा कारखाना निघाला, किर्लोस्करांचं युनिट तिथं निघालं, गरवारांचे कारखाने त्या ठिकाणी आले. हजारो लोकांना काम मिळालं. हे पुण्याच्या जवळ आपण सगळे पाहतो. पण नंतर माझ्याकडे सत्ता आल्याच्या नंतर आम्ही लोकांनी हा विचार केला की कारखान्याचं सेंट्रलायझेशन हे पुण्याच्या जवळ एका भागातच का, इतर असं का नको? त्यासाठी आम्ही विचार केला आणि त्यांनी जिथं जमीन मिळेल आणि जिथं उद्योग निघण्याची शक्यता आहे अशा भागांचा विचार केला. जेजुरी हे ठिकाण एक श्रद्धेचं ठिकाण आहे. महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात लोक त्या ठिकाणी येतात नवरात्री भारताच्या पूजेच्यासाठी. आणि एक दिवशी विचार केला की व्यासपीठावर बसलेले अनेक सहकारी आहेत, या सगळ्यांना विश्वासात घेतलं. इथं म्हणून MIDC काढली, चालू शकेल का? दिलीपभाई आहेत, बाकीचे लोक आहेत, या सगळ्यांनी तातडीने जमीन द्यायला सुरुवात केली. जमीन मिळाल्या, 5-25 उद्योग त्या ठिकाणी आले. मला आकडा माहिती नाही, पण काही हजार मुलांना त्या ठिकाणी काम मिळालं. आता जेजुरी लोक थांबून चालणार. आणि विचार केला की अनेक ठिकाणी कुठे कुठे करता येईल. भिगवणच्या जवळ विचार केला, बारामतीमध्ये विचार केला, इंदापूरला केला, नगर रस्त्यावर रांजणगाव गणपती तिथे विचार केला. अनेक ठिकाणी ही कारखानदारी उभी राहिली. आणि त्यामुळे पुण्याच्या आजूबाजूला एका बाजूला शेती आणि दुसऱ्या बाजूला छोटे छोटे कारखाने. मी जे सतत सांगत असतो की एका घरात दोन मुलं असतील तर एकानी शेती करावी आणि दुसऱ्यांनी काम धंद्याच्यासाठी कुठेही जायची तयारी ठेवावी. त्याशिवाय आपल्या सर्वांच्या सुधारणा आहे. त्यासाठी आपण पुण्याच्या अवतीभोवतीचं चित्र बदलायचा प्रयत्न करतो आणि अशाच पद्धतीनं पुढे गेलं पाहिजे. हे करायचं असेल तर सरकारचा पाठिंबा हा त्यासाठी देण्याची गरज आहे. आणि आजचे राज्यकर्ते त्या दृष्टिकोनातून काही पावलं टाकत नाही ही स्थिती दिसते. त्याला आपण काही ना काही उत्तर शोधावं लागेल. आज अनेक गोष्टीच्यामध्ये आम्ही लोकांनी लक्ष घातलं. महाराष्ट्रामध्ये शेतीचं उत्पादन वाढवत असताना शेतीला नवीन दिशा द्यायला, ती दिशा काय देता येईल?
फळबाग योजना, माझ्याकडे देशाचं शेतीचं काम होतं. आम्ही एक फळबाग योजना काढली सर्व देशातच आणि मला आनंद आहे त्याचा लाभ पुरंदर तालुक्यांनी घेतला. अतिशय उत्कृष्ट दर्जाची अंजीर आज पुरंदरची परदेशात जायला लागली. अनेक ठिकाणी अनेक गोष्टी. कोकणामध्ये गेला तर हापूस आंबा, बीड जिल्ह्यामध्ये गेला तर सीताफळ, नागपूरला गेला तर संत्री, नाशिकला गेला की द्राक्ष, औरंगाबाद जिल्ह्यामध्ये गेला तर मोसंबी. काय नाही पिकत महाराष्ट्रात. आज महाराष्ट्रात हे सगळं पिकायला लागलं. माझा शेतकरी वरदान झाला, त्याचा माल परदेशात जायला लागला, त्याचं घरदार सुधारलं आणि त्यामुळं एकंदर जीवनमान सुधारायला मदत झाली. त्या पद्धतीचे कार्यक्रम आम्ही लोकांनी हातामध्ये घेतले आणि त्या रस्त्यांनी जायचे. दुर्दैवानं काही लोक या रस्त्याला विरोध करतात. निवडणुकीमध्ये कुणाला उभं राहायचा अधिकार, उभं राहावं, निवडून. सीताफळ, नागपूरला गेला तर संत्री, नाशिकला गेला की द्राक्ष, औरंगाबाद जिल्ह्यामध्ये गेला तर मोसंबी. काय नाही पिकत महाराष्ट्रात. आज महाराष्ट्रात हे सगळं पिकायला लागलं. माझा शेतकरी वरदान झाला, त्याचा माल परदेशात जायला लागला, त्याचं घरदार सुधारलं जातात आणि सांगतात की असा मला या ठिकाणी करायचं आणि त्यामुळं त्यांच्याबद्दल काय बोलायचं, ज्या बोलण्यामध्ये काही अर्थ नाही. कोणती कामं त्यांनी लोकांनी केली? पुरंदर उपसा योजनेच्या कामात त्यांचा हात किती होता? कोणता प्रश्न त्यांनी सोडवला? जेजुरीच्या MIDCच्या विस्तारामध्ये या लोकांचं काय होतं? कोणते प्रश्न त्यांनी सोडवले? फक्त टीका टिप्पणी करायची आणि गुंडावणीच्या पाणी आणतो. आता ही गुंडवणी किती वर्षांनी ऐकतो? आज राज्य त्यांच्याकडे, महाराष्ट्राची सत्ता त्यांच्याकडे, मुख्यमंत्रीचे म्हणतात माझ्या जवळची, आणि असताना मग गुंडवणी का जवळची दिसेल? तुमची असतात काही सत्ता असली तर फार गुंडवणीसाठीच, पण त्याच्यामध्ये काही टाकलेलं दिसत नाही. ठीक आहे, ज्यांनी कधी कामच उभारणीचं केलं नाही, विकासाच्या कामात शक्ती लावली नाही, त्यांच्याबद्दल मला अधिक बोलायचं कारण नाही. आणखीन एक रस्ते निघाले, आम्हा लोकांचे सहकारी होते, आमच्या बरोबर होते. त्यांनी सांगितलं की मला उभं राहायचंय. निकाल जर पक्षाने घेतला, संधी तुम्हाला दिली तर आम्ही सगळे तुमच्यासाठी कष्ट करू, हा विश्वास आम्ही लोकांनी दिला. निर्णयाच्यासाठी जाणकार लोक बसले आणि जाणकारांनी असा निर्णय घेतला की या निवडणुकीमध्ये जर आपल्याला ज्या पद्धतीने गेल्या 5 वर्षात संजय जगताप यांनी काम केलं त्या कामाला प्रोत्साहन द्यायचं असेल तर त्यांचा विचार केला पाहिजे. पक्षामध्ये एकाला तिकीट देता येतं हे शहाण्या माणसाने समजून घ्यायचं असतं. काय करायचं, तिकीट एकाला देता येतं, एकाला तिकीट दिलं, आमच्या दुधीला रागावले आणि ठरवलं की आता काय असेल ते झालं तर मी निवडणुकीला उभं राहिलो. एक दिवशी रस्त्याने जात होतो, मोठा फलक आणि त्या फलकावर मोठा फोटो आणि असं परिवर्तन आम्ही करणार. कसं परिवर्तन करताय, काय तुम्ही करताय, काही होणार नाही याच्यातून. आज जे काही चित्र आहे ते चित्र संजय जगताप यांना शक्ती द्यावी या प्रकारचे. राजकारणामध्ये अलीकडच्या काळात एक नवीन वर्ग निघाला आणि त्या वर्गाचं नाव गद्दार. आता ही गद्दारी राजकारणात लोक करायला लागली. आमची त्याला विनंती आहे की बाबांनो, तुम्ही इथं शिकलात, आम्हाला अभिमान आहे. तुम्ही अधिकारी झालात याचा आम्हाला आनंद आहे. तुम्ही IAS झालात याचा आम्हाला आनंद आहे. राज्य पातळी एका संस्थेचे प्रमुख झाला याचा आम्हाला अभिमान आहे. आम्ही या सगळ्या गोष्टीसाठी सन्मान करतो. पण नोकरी संपल्याच्या नंतर समाजासाठी काम करण्याची तुमची तयारी याचाही आनंद आला आहे. आमचा अजिबात विरोध नाही, या उलट आमचं सहकार्य. पण एकदा निर्णय झाला तो एकाच होणार हे तुमच्यासारख्या जाणकार अभ्यासू लोकांच्या लक्षात येत असेल आणि त्यासाठी गद्दारी जर केली तर पुरंदर हा पुरंदर हा तालुका साधा सुद्धा नाही. गोल असेल तर एकदम गोल, अगदी अंजनासारखा गोल, नसला तर असा खवच की काही विचारू नका. ते खवच सांगा या ठिकाणी दाखवल्याशिवाय राहणार नाही. माझी अजूनही विनंती आहे, आज 2 दिवस हातात जाहीर करून टाका. आमचं चुकलं पुन्हा पुन्हा तुम्हाला काय काम करण्याच्या संबंधीची संधी द्यायची असेल तर सगळ्यांना विश्वासात घेऊन काही करता आलं तर अवश्य करू, पण तुमच्यावर हा गद्दारीचा ठपका नाही याची काळजी घ्या, हीच विनंती त्यांना करतो. आणि याच्यानंतर माझी इंदापूरला सभा आहे, त्यानंतर माझी दुसरी सभा दौंड आहे आणि ते करून या ठिकाणी द्यायचं. माझं एकच सांगणं आहे की या ठिकाणी जो उमेदवार आपण उभा केला संजय चंदूकाका जगताप, त्यांना मोठ्या विचार हवे मोठा विचार करा. तुमची माझी सगळ्यांची सगळी शक्ती त्यांच्या पाठीशी राहील आणि पुन्हा एकदा पुरंदर एक नवीन इतिहास करून टाकेल याबद्दलची खात्री देतो आणि आपली रजा घेतो. जय हिंद, जय हिंद. आज या ठिकाणी त्यांची निवडणुकीची निशाणी हाताचा पंजा आहे, इंदिरा गांधींचा पंजा आहे, राहुल गांधींचा पंजा आहे. त्या पंजाची आठवण ठेवा, त्याच्या थोडंसं वचन द्यावा आणि महाराष्ट्राच्या विधानमध्ये गेली 5 वर्ष ज्या जिद्दीनं काम केलं त्या अधिक जिद्दीनं काम करण्याच्यासाठी त्यांना विभागात पाठवा ही विनंती करतो आणि पुढच्या कामाला जायला परवानगी घेतो.
धन्यवाद सगळे, मनापासून धन्यवाद.